नमस्कार, Cook With Vandana Datir रेसिपीमध्ये आपले मनापासून खूप खूप स्वागत आहे. चला तर आज आपण मिक्स व्हेज मंचुरियन तयार करणार आहोत, तेही अगदी झटपट आणि हॉटेलसारखे तयार करणार आहोत आणि ते आपण घरच्या साहित्यामध्ये तयार करणार आहोत. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण सर्व भाज्या बारीक चिरून घ्यायच्या आहे. इथे मी कोबी, गाजर आणि सिमला मिर्च आणि कांद्याची पात ही बारीक चिरून घेतलेली आहे. आलं लसूण हे पण बारीक चिरून घेतलेलं आहे. साहित्य आपण बघून झालेलं आहे. सर्व भाज्या बारीक चिरून घ्यायच्या आहेत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. महत्त्वाच्या मी टिप्स सांगणार आहे मंचुरियनसाठी. तर भाज्या चिरून झालेल्या आहेत, त्यात घातलेलं आहे चवीनुसार मीठ. त्यानंतर आपण व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. लाल तिखट साधारण एक चमचा घातलेला आहे, तुम्ही तुमच्या तिखट गरजेनुसार घालू शकता. त्यानंतर घालायचं आहे आपल्याला इथे मैदा. मैदा लागेल तसाच घालायचा आहे, खूप जास्त पण घालायचा नाही. कमी वाटल्यास, पीठ पातळ वाटल्यास थोडंसं वाढवू शकता. इथे कॉर्नफ्लॉवर घातलेला आहे. मैद्यापेक्षा महत्त्वाची टीप आहे ही, मैद्यापेक्षा कॉर्नफ्लॉवर कमी घालायचं. समजा दोन चमचे मैदा घात घातला असेल तर एकच चमचा कॉर्नफ्लॉवर घाला. इथे मी लागेल तसंच घालणार आहे सोया सॉस. दुसरी महत्त्वाची टीप म्हणजे सोया सॉसचं प्रमाण पण मा योग्य ठेवा. एकच चमचा घातलेला आहे मी, नाहीतर आपले सॉसमुळे कडवट होण्याची शक्यता असते. त्यामुळे हे सगळ्याचं प्रमाण योग्यच ठेवायचं. आता हे छान असं मिक्स करून घेतलेलं आहे, घ्यायचं आहे पीठ. आणि चौथी महत्त्वाची टीप म्हणजे हे पीठ मिक्स केल्यानंतर लगेचच आपल्याला तयार करायचे आहेत मिक्स व्हेज मंचुरियन. हे जास्त वेळ ठेवायचं नाही, नाहीतर आपल्या मंचुरियन भाज्यांना पाणी सुटू शकतं आणि आपल्या भाज्या पाणी सुटल्यामुळे पीठ आपलं पातळ होण्याची शक्यता असते. त्यामुळे आपल्याला पुन्हा त्यात कॉर्नफ्लॉवर आणि मैदा घालायला लागू शकतो. त्यामुळे आता इथे तेल मी गरम व्हायला ठेवलेलं आहे. पाचवी महत्त्वाची टीप म्हणजे मंचुरियन तळताना नेहमी गॅस बारीक ठेवायचा. आधी तेल गरम करून घेतलेलं आहे चांगलं कडकडीत आणि आता मी त्याचे गोळे तयार करून घेतलेले आहेत मिश्रणाचे आणि तेलामध्ये आता एक एक करून सोडणार आहे आणि छान असे मंद गॅसवरती मी हे तळून घेणार आहे. आणि तोपर्यंत व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. म्हणजेच अशा छान आणि हेल्दी, पौष्टिक, क्रिस्पी रेसिपीज तुम्हाला बघायला मिळतील. आता हे मंचुरियन आपण मंद आचेवर एक दहा ते पंधरा मिनिटं तळून घेणार आहोत. भाज्यांची तया तयारी कोबी, गाजर, सिमला मिर्च आणि इतर आवडत्या भाज्या तुम्ही घालू शकता आणि त्या महत्त्वाच्या म्हणजे बारीक चिरून घ्यायच्या आहेत.
तळताना मंद आचेवर तळायचं आहे आणि मिक्स व्हेज मंचुरियनसाठी कॉर्नफ्लॉवर आणि मैदा योग्य प्रमाणात मिसळून घ्या. आणि आता आपण हे उलटून घ्यायचे आहेत. छान असे क्रिस्पी करायचे आहेत आपल्याला. त्यासाठी आपण हे उलटून पलटून करायचे आहे. तळताना तेल मध्यम गरम असावे, ज्यामुळे बॉल चांगले तळले जातील आणि आतून कच्चे राहणार नाहीत. मंचुरियन सॉस बनवताना त्यात soya sauce, chilli sauce, vinegar, tomato सॉसचे योग्य प्रमाण घाला. महत्त्वाची टीप म्हणजे ग्रेव्हीसाठी कॉर्नफ्लॉवरचे मिश्रण थोडे पातळ करून घाला आणि ते एका बाउलमध्ये वेगळे ग्रेव्हीसाठी पातळ करून घ्यायचे आहे कॉर्नफ्लॉवरचे मिश्रण. आणि महत्त्वाची टीप म्हणजे मंचुरियनला कुरकुरीत करण्यासाठी तळताना तेलात जास्त वेळ तळू नका, तसेच सॉसमध्ये जास्त वेळ शिजवू नका. तळून झालेले आहेत आपले मंचुरियन. आता आपण हे सॉसमध्ये फ्राय करून घ्यायचे आहेत. त्यात थोड्या भाज्या ठेवल्या होत्या आपण, त्यात मी बटर घातलेलं आहे आणि त्या भाज्या मी ह्यामध्ये चांगल्या मोठ्या गॅसवरती फ्राय करून घेणार आहे. आता हाय फ्लेमवरती ह्या भाज्या आपण फ्राय करून घ्यायच्या आहेत, म्हणजे यांचा क्रिस्पी क्रिस्पी क्रंचीनेसपणा टिकून राहतो. आणि आता हे छान असं फ्राय झालेलं आहे. मंचुरियनला.